नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपुरात 16 ते 21 डिसेंबर 2024 रोजी पार पडले. यावेळी राज्यातील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर अधिवेशनात चर्चा झाली. नवीन सदस्यांसह इतर सदस्यांनी कामकाजात सहभाग घेतला. विधानसभा आणि विधान परिषद सभागृहात एकूण 17 विधेयके मंजूर झाली. तसेच हिवाळी अधिवेशनाचं कामकाज संपल्यानंतर खाते वाटपाची यादी जाहीर करण्यात आली. या पार्श्वभूमीवर शिवसेना नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी 24 डिसेंबर 2024 रोजी त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचं आयोजन केले होते. यावेळी त्यांनी विधान परिषदेत मांडलेले महत्त्वाचे मुद्दे, दिलेले निर्देश आणि विधेयके याबाबत पत्रकारांशी सविस्तर चर्चा केली आहे. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.